महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने आज ब्राह्मण समाजाची जी अतिशय जिव्हाळ्याची मागणी होती, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, त्या महामंडळास मंजुरी दिली आणि मंजुरी मिळताच अंबाजोगाई शहरामध्ये सर्व ब्रह्मवृंदाने स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये फटाक्याचे आतिषबाजी करून आणि घोषणाबाजी करत या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. यावेळेस राहुल कुलकर्णी, महेश अकोलकर, विशाल जहागीरदार, संकेत तोरंबेकर सर, त्याचप्रमाणे या शिवाजीदादा कुलकर्णी यांच्यासह समाजातील सर्व ज्येष्ठ, तरुण आणि महिला या ठिकाणी उपस्थित होते. परशुराम आर्थिक विकास महामंडळ जाहीर होताच अंबेजोगाई या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आतिषबाजी करून, फटाके, पेढे वाटप वाटप, घोषणाबाजी देऊन या ठिकाणी या सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी राहुलदादा कुलकर्णी, महेश अकोलकर, विशाल जहागीरदार, त्याचप्रमाणे शिवाजीदादा कुलकर्णी, संकेत तोरंबेकर सर यासह सर्व ब्रह्मवृंद आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
वंदे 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 मातरम! भारत माता की जय! जय! जय परशुराम! जय परशुराम! जय परशुराम!
हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकरांचा
विजय! वंदे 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 मातरम!
भारत माता की
जय!
जय परशुराम! जय परशुराम! जय परशुराम! जय परशुराम!